या ाच प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कुंडल फंक्शन हॉलच श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांचं कोठेच गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर बी पी उबाळे यांचे आयुष हॉस्पिटल Давай, гамлей! डॉक्टर कोठेज गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इन्फोस्पी सेंटर डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे कोट लिव्हर व आकडी विकार तज्ज्ञ डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावेळवर उपचार पोटदुखी आम्लपित्त ऍसिडिटी अल्सर पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार आतडी व पोटाचे कॅन्सर जुलाब बद्धकोष्ठता रक्ताची उलटी गिळण्याच्या त्रासावर उपचार याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी अन्न नलिका व जठरावरील तपासणी व उपचार मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार पॅथॉलॉजी लॅबची सोय कॅप्सुल इंडोस्कोपी ई व्हेंटिलेटर अवेलेबल सोनोग्राफी अवेलेबल फार्मसी ऍडमिट करण्याची एकशे एकोणीस एक मुरारजी पेठ चार समोर हॉटेल सिटी शेजारी पार्क चौक सोलापूर शून्य दोन सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट